नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त लक्ष लक्ष दिव्यांनी उजळला पंचगंगा नदी घाट. नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी नागरिकांची अलोट गर्दी. पर्यटनासाठी राजस्थानला गेलेल्या हुपरीतील चांदी उद्योजक बाबूराव चव्हाण यांच्यासह पत्नी, मुलगा आणि मुलगी या चौघांचा भीषण अपघातात मृत्यू. अन्य दोघे गंभीर जखमी. हुपरी गावावर शोककळा. दिवाळी झाली तरी थंडीची हुलकावणी. हवामान खात्याचा येलो अलर्ट खरा ठरवत ढगाळ हवामानासह पावसाची हजेरी. सरासरी तापमानात 2 अंशांना वाढ. किरकोळ कारणावरून मद्यपी मुलाकडून बापाचा खून. हुपरी शहरातील घटना. आणि सर्वसामान्यांच्या विकासाचं धोरण राबवण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा. खासदार शरद पवार यांचं इचलकरंजीतील सभेत भर पावसात आवाहन.